आजच्या व्याख्यानमालेस उपस्थित असलेल्या आपल्या प्रशालेच्या प्राचार्या सौ टप्पू मॅडम, तसेच व्याख्याते माननीय श्री विजय कचरे सर, माझे सर्व सहकारी शिक्षक व आवडत्या विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्याख्यानाचे पहिले पुष्प आहे. त्यानिमित्त आपणास श्री विजय कचरे सर सामाजिक शास्त्र या विषयावर व्याख्यान देणार आहेत. सरांना अध्यापनाचा 22 वर्षाचा अनुभव असून गेल्या 11 वर्षापासून ते शिक्षक समुपदेशकाचं काम करत आहेत. त्यांचे अध्यापन क्षेत्रात तसेच सामाजिक क्षेत्रात व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य आहे. आजपर्यंत त्यांना अनेक सामाजिक संस्थांनी गुणवंत शिक्षक पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. तसेच ते पुणे माध्यमिक शिक्षक सहकारी पतपेढीचे विद्यमान संचालक व माजी अध्यक्ष आहेत. असे हरहुन्नरी व्यक्तिमत्व आपणास व्याख्याते म्हणून लाभलेले आहे. तरी आपण सर्वांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि कचरे सर यांना व्याख्यान सुरू करण्यास आमंत्रित करतो. धन्यवाद.
बोल रे बाळा.
माझं नाव स्वराज शंकर गोपाळे. मी समाजभूषण बाबुराव फुले माध्यमिक विद्यालय शिकत आहे. सरांनी आज खूप चांगले मार्गदर्शन केले. इतिहास, भूगोल याबद्दल सांगितले की किती मार्काला कुठला प्रश्न, कुठल्या धड्याला किती मार्क असतात, कसा अभ्यास करावा, पेपर प्रेझेंटेशन सर्व सांगितले. आपण कसा अभ्यास केला, किती मार्क पाडू शकतो.
तू किती मार्क पाडणार आहेस ते सांग आता. तुला किती मार्क पडणार आहे? बोल ना पटकन व्यवस्थित.
40.
40% इतिहास भूगोल घेतला की नाही आपण समाजशास्त्र?
गोपाळे. माझ्या शाळेचे नाव समाजभूषण बाबुराव फुले माध्यमिक विद्यालय. सरांनी आज वेळात वेळ काढून इथे येऊन आपल्याला मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
थांबव रे बाळा. अरे तुम्हाला.
मी समाजभूषण बाबुराव फुले या शाळेत शिकले आणि सर, तुम्ही इथं वेळ काढून आमच्यासाठी आलात आणि आम्हाला एवढं पेपराबद्दल माहिती दिली आणि कोणते क्वेश्चनला किती मार्क्स येते त्याबद्दल सांगितलं व पेपर पॅटर्न कसा आहे त्याबद्दल थोडी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
सगळं समजून घ्यायला सांगितलं. काय इम्पॉर्टंट प्रश्न व त्यांच्यावरचे किती मार्काचं येणार, किती मार्काचं नाही ते सांगितलं. पेपर प्रेझेंटेशनबद्दल सांगितलं.
नमस्कार. काल आमच्या शाळेमध्ये नेवासा तालुक्याचे सुपुत्र, पुणे येथील कॅम्प एज्युकेशन सोसायटीमधील एक तज्ज्ञ शिक्षक, हरहुन्नरी व्यक्तिमत्व, तसेच प्रत्येक विषयाचे दांडगे अभ्यासक, तज्ज्ञ मार्गदर्शक माननीय श्री विजयजी कचरे सर, विद्यमान संचालक व माजी अध्यक्ष, पुणे माध्यमिक शिक्षक सहकारी मर्यादित, पुणे, हे आज आमच्या प्रशालेमध्ये म्हणजे समाजभूषण बाबुराव फुले माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज, पर्वती, पुणे येथे येऊन त्यांनी आमच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. विद्यार्थी परीक्षेला जात असतानाच्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्यांनी मुलांना अतिशय सोप्या भाषेत समजून सांगितल्या. त्यांनी इतिहास, भूगोल या दोन विषयाचे अतिशय छान आणि सुंदर मार्मिक भाषेत त्यांच्या गोड आवाजात मुलांना मार्गदर्शन केले. त्याचा आमच्या शाळेतील दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल आणि आमची मुलं चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतील असा आमच्या मुलांनी त्यांना विश्वास दिला. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने सरांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.